केला चिकनचा का वाटोला. पण या काय आहे?
अरे, त्यांना अंडी फोडून टाकलं तर चिकन बुर्जी झाला तो.
आज चिक
इथं घालू का एका?
तर आता असं मला वाटतं ना, आम्ही जरा ट्रेकिंगला आले मस्तपैकी ना, सगळी भांडी भांडी टोपा फिरीज सगळा बरोबर घेऊन आल्या. तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललो आज सगळी फॅमिली बाहेर. ते आमच्या गाड्या दोन रेडी आहेत, तर सगळी मंडळी रेडी आहे. तर कुठं चाललो तुम्हाला पोचल्यावर समजेलच. तर ब्लॉगला कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि निघालो आम्ही. ही बघा तिथे आली निघून.
हाय.
तू कुठं चालले? कुठं शायनिंग चालू झाले.
एकविरेला.
एकविरेला नाही चाललो आपण. ए एकविरेला नाही चाललो. कुठं चाललं तुला माहित नाही का?
अरे, ह्याला.
कुठं कुठं? कार्याला? कंचं कार्या?
अरे, तुला माहित नाही.
कारव्याला पागल. कुठं? कारव्याला. झाली झाली तयारी तुझी?
चला. हो.
चल मग. इथं सगळी फॅमिली तयारी. काकी चला. नानी तू नाही
नाही, नानीला नाही न्यायची.
बाटल्या काय घेऊन फिरतस? नाही असत. ये मॅचिंग मॅचिंग, ये ब्लॅक ब्लॅक,
बाटल्यावाले झाले.
सगळी ब्लॅक ब्लॅक झाले.
सगळी ब्लॅक ब्लॅक.
मी पण ब्लॅक आहो.
तुला नेणारच नाही रे हो.
दादा.
यो बघ,
माहित पुढे चालले चालले घेऊन तिकडे चालले होते
एकटा बसले गाडीत, दुसरा कोणी अभि नाही. कुठं आले?
फिरायला.
ई पिराला. तर काहीच निघालो गाडी घेऊन. इथे गेल्या पाण्याचा बाटला आणाला. फायनली पोहोचलो. नाही आवरे पुरे येऊन काही फायदा नाही, जागा नाही गवसले आवरे उन्हान. पोचली का? कुठं आले आता सांगा पटकन.
आ कारवा.
कुठं आले? कारव्याला आले. साऊंड कुठं आहे?
हा.
सावन यायची आहे ना ही बघा छोटी छोटी ही छोटी.
थांबा ना, मारू नका. ए काय आणले? ए दे म्हणा, दे म्हणा, दे दे ना. चिरकी एक नंबरची. माझ्याला काय आला मागायला तो?
खुशी.
तुला कशाला सोरीन? तुझा वाघ सापारचा. दे चावी. ए ए चावी मागतो बऱ्या. जय जय दे ना. तुम्ही आवरे लवकर आली. तुम्हाला जागा नाही कसून ठेवता आली सावलीन?
मग आम्ही काही खाल्ला पण.
कुठे शोधून ठेवले? मग गाड्या कुठे लावायच्या? मग कवा सांगाल?
आता सांगू.
चल ना आता.
काय कारवा देवीचा मंदिर. आता आम्ही चाललो तिकडं बसायला त्या साईडला. परत इथे येऊ दर्शन घ्यायला गाडी लावून तिकडं खाली करून. चला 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 पोर चला.
चला. आ, तू अरे तू चल ना साहेब.
मी गाडी घेऊन येतो ना.
मग चला ना.
बस मग गाडी चल त्या साईडच्या
चल बस बसता.
त्या साईडच्या बस. खूप वर्षानंतर कारव्याला आलो आणि आल्यावर मस्त फील आले, कारण की सगळे चारी साईडला झाडं झाड आहेत. नाही तर गाडी या साईडला पार्किंग लावली इथं आणि आम्ही जाणार तिकडं त्या साईडला बसायला. हे बघा काकी सगळी तिकडे गेले जेवणाची तयारी करायला. मग तिथं जाऊ आता सगळा सामान बिमान उतरून घेता गाडीमधनं मस्तपैकी. आपली एक इथं गाडी लावले आणि एक तिथं समोर लावले. तर मस्तपैकी सगळं उतरून घेतो आणि मग तुम्हाला नंतर भेटतो जेवण बनवायच्या टायमाला. तर आता असं मला वाटतं ना आम्ही जरा ट्रेकिंगला आले मस्तपैकी ना, सगळी भांडी भांडी टोपा फ्रीज सगळा बर्फ घेऊन आल्या. आवाज असा लगीन झाला आवाज येतो भांड्यांचा. जेवण जरा टायमात बनवू, पहिले दर्शन घेऊन येऊ. सगळी जण चालली दर्शन जेवायला. ये रिवो मागाले तर पहिले दर्शन घेऊ, नंतर जेवण बनवतो.
गाई आता आंबीला पाया पडायला चाललेला आहे. पगली बघू शकता तुम्ही.
कुठं कुठं झाले पाय भरायला?
देवलाल.
ह
आजो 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 आशा
नाही ज्याने खाली वर ना खालच्या याच्या
नाही दोराचं
हम्म.
घे पाया कामाचं मला
पर पण काय पर देवीला लागेल.
बघा आमच्या काकीचा मीठ टाकाचा बघा कसा काय देता फेकून वर्षा. काय इथं घातले जेवायला बनवीत लावले. आता इथं चिकन धुईत लावले ना. आम्ही आता चाललो कोंबडा तोरून आता. कोंबडा कुठं आहे?
हा ना ना. अरे
पिशवीन टाकले कोंबडा. इथं यावी बसल्यान एक काकी इथं कांदा कापतोय रिवू.
नीट बोल ना ग.
यो इपरीत आम्ही मस्ती करायला सोडले.
आणले ना मटण.
तिथं मस्त जेवण बनवत लावले आम्ही, तोपर्यंत आम्ही कोंबडा तोरून आणता.
दुसरा पण आहे ना मटण, दुसरा एक मटण मग आता तो पण आहे ना मग.
काय हो
गाईस तर इथे मटण साफ करायला घेतलेलं आहे.
थांबून तर
हे जे
हे बघू शकतात.
तो म्हणे का थांबून तर थांबला.
थांबून आवरा थांबला की जेवला त्यांची ते. हा
ए भाऊ,
पाणी पण टाकू शक, पाणी टाकायला घेतले.
बोलू बिलू काही नको.
आपण गरम बसलेलो बघा. ती वाडेकरची पद्धत आहे.
अंडी अंडी
ए नाही, मी ते ते ताई या टोपाला तेल लावले का?
लावलं.
तेल लावा की फोडलेली. अरे लावली तो
येऊशी पण दाताखाली,
तेल लावायला हे केलं
पण दाताखाली फोडतात.
नका तोडून.
आई फरक बी नाही आणलं. आता ही पिशवी भरतो.
शी माझी काय अंडी तर.
कांदा नाही का झाला का
कापून झाले.
बघू दे ना आता.
ये
किरण कुठे गेला? त्याला झेंडा का नाही तिथे सांगितलं किरण. हा हा
कोंबडा म्हणजे तोडून साफ करून घेऊ.
कुठे
गावान.
बघ.
अर्धा अर्धा ते सगळे ना सगळं.
इथं भाजी घालीत लावली आता.
कोंबडा,
चिकन नाही तर आता गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा.
मस्त कांदा बिंदा टाकले आता लावले वर्षात तेल टाकेत काकीने.
हा मग तेच बघा. टाकू
अख्खा दिवस तरी तेल परेल तुझा असा.
बघ, तो वाडेकरच्या माणसांनी फोडले केल्याची
वाडे घरवाल्यांची इज्जतच ठेवीत नाही बघा.
रास आहे त्यांच्या इथे.
तो त्यांच्या डेअरीला आणायचा ना, फुकाट भेटला असता.
डेअरीवाले तर आणले दुसरं
लय पाहतो डेअरीला आणले,
कुठून आणले ते काकीला? डेअरीलाच आणले.
डेअरीला आणले का?
कुठलं आणले का?
म्हणजे पैसे वाचवलं,
डेअरीलाच आणले त्यांच्या.
पैसे वाचवलं ना मग तिने.
हो ना.
तुझं या परला
काय पडलं बरोबर आहे.
नाही, इथे दोन हात, तुझं एकच आहे.
मग माझं एकच आहे.
अरे मी तिथे दोन हात नाही. पोरा थंडा पिवायला बसल्या,
या गाई
हा चिवडा कुठे
थंडा प्यायला.
थंडा पियाला.
यो बघ, यो पेन, यो बा कसा, यो बा उचलला बा गलास, उचलला गलास, ठेवला ठेवला, लाजला पोरा लगेच.
चिवडा कुठे चिवडा?
अलगच उचलतोय व्हिडिओ चालू असल्या पिणे.
अरे दीदीची कर, दीदी फक्त दीदी बघ तिकडे दादा तिकडे.
दे थंडा पिंदा गो.
ही थंडा पी, थंडा पी, दादा थंडा पी.
यो बा यो बा यो बा यो बा. बेवडी संघटना, बेवडी संघटना आणली मी बरोबर, बेवडी संघटना.
नको बाबा नको.
ते आले वाऱ्या वाऱ्यांच्या आता रस्ता गवशीत गवशीत
ये इथे इथे तिथे आग.
काहीतरी आणले ना पिशवीन, होल वाटतं काम. आता काय आणले पिशवीन?
खाऊ खा.
तुम्ही बी खाऊ आणले. दारू म्हणून कोणी आणीत नाही, नुसतं खाऊ जनतान.
दारू पण आणले ती. जे प्यायची आहे का तुला?
काय आणले बघू, काय आणले? केली दारू कुठं आहे?
दारू प्यायची आहे का? ही बघ, ही दारू पी.
ये काम झाले, आणले बियर. बघा किंग फिशर स्ट्रॉंग. आता एक एक घोटान गट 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 पिता.
जा ना पहिला आजचे दिवस बाथरूम गेले ना.
मी तु, तुला बोललो ना हे स्ट्रॉंग बरोबर असेल, विसरणार नाही.
जा ना प्रसाद
तर सोय झालेली आहे, एक बियर आलेली आहे. पिताय का तुम्ही?
या आम्ही याला पिऊ.
पिऊ का? पिऊ रे हो, पिऊ का?
हिना अंदाजी ना ब्लॉक मध्ये सांगी राहुल दादा दारू पितो,
पिऊ हा अजून
लाईक ना करू याला.
<laughs> जाऊ दे मग, मी नाही पित ते.
केला खायला आणला.
जाऊ दे आता, मी नाही पित मग. तू बोलता ना पित नाही का?
पी ना पी.
नाही नको ना, नाही लागीन नाही जमणार, पोर नाही देणार कोणी.
बरोबर आहे, ते तर बरोबर आहे.
मी जेवायला आलो लय माणसाना.
आई जे तांबे दारू पितो. याला कोणी पोर देऊ नका. गाई गाई याला पोर नका देव.
खरोखर
हे गलासन आणि तांबेन पा याला पाणी पी.
पाणी पित.
तांब्यान पाणी पित डरमान डरमान पित ना. हे काय दारूच घेतली. मला बघून ना तर मला असंच वाटतं का जंगल सफारी करायला आल्या.
मी बोलता बा याशी एक घंटा एक मोठे घंटा मी त्याला रिटर्न देता.
शंभर टक्के जंगल सफारी करायला आल्या. आता मामा आमचे बघा कशी टोपी
नाही नेता रिटर्न देता एक मोठे ना त्या पहिल्या.
मामा मामा ब्लॉग मध्ये ये.
केला चिकनचा का वाटोला.
अरे सांगता माझा ऐकत नाही दोघी
पण या काय आहे
अरे त्यांना अंडी फोडून टाकलं तर चिकन बुर्जी झाला तो.
पण.
आज चिकन बुर्जी मी नाही वाटत आहे, काय वेगळाच काय झाले आता.
सांगता
अरे म्हणजे तुम्हाला करा नक्की करा करायचा काय होता.
नाही तर अंडा शिजून गेले. शुभजी नाही.
तर गाय कोणती भाजी आता याला काय नाव द्यायचं तुम्हीच सांगा, काय नाव द्यायचं या भाजीला? या दोन अंडी मिक्स आहेत आणि चिकन आहे.
अंडा चिकन, अंडा चिकन. मी बोलता दोघी माझा ऐकत
आता जा तो सुकल तेव्हा चांगला व्हाल.
भाऊ दोघी पण नाही ऐकलं माझा. आधी शिजल तेव्हा चांगला म्हणतो.
अगं पान टाक शिजल.
आता जर तो तेल सुकल ना तो तो अंडा फुगल.
अरे भाऊ तो अंडा लागते माझा ऐकत नाही.
त्या बॅसन बनवताना कसा करून दिलं?
वाट लगा दिया चिकन का, इसलिए इनको कुछ देता नहीं मैं करने के लिए.
याने सांगता चिकन नुसता फ्राय करू तो मी घरी केलता तसा नाही, पण अंडी टाकू. अंडी दोघी जणी फोडली ना टाकली ते अंडी शिजले, चिकन राहिले तसंच.
वय वय अंडा अंडा काढा ना.
हा सगळा झालेला ना. आता घेतो जेवायला. यान घातले गावठी मटण. भाऊ कसा आहे चमचा उचल कसं झाले बघ.
हे राईस
अरे खाली गेला.
हा एकदम मस्त झालेला आहे.
एक नंबर काम आहे.
आता फुल जेवाचा. इथे कांदा निंबूची सोय,
हाय
फुल जेवून घ्यावा.
लिंबू कापला कापा लावलेला.
ही जशी आमची गावात फिरत
बाबा तो मान आलो.
मान आलं तर बघ जा पकड जा.
मग नाही येणार जवळ.
आले आम्हाला भेट द्यायला इथं. इथं पुसेगावच्या बैलामध्ये शर्तीनं आले बा अड्डा इथं.
तेल द्या ना.
इकडे मंडळी बघा बघा कशी पितान अशी सोय लागते.
ते मला दे नंतर त्यांना त्यांना तिथे ठेव इथं ठेव.
ओ ओ ओ उंची सोय पहिले असत.
आवऱ्या किती एक बकरीचा काम नाही.
हा यो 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 काय, अरे यो काय तुझ्या जवळ आहे
ही मोठी मोठी खाली पण तिच्यासाठी आहे.
यो.
तो लेग पीस आहे हे पा काय जाऊया. बस झाला नुसतं नको ते आवरा.
कुठेतरी
बस झाला.
नाही जेवढा लागते पोरा म्हणून.
तो तो मोठा तो तो तो
ऐकत नाही ऐकत नाही तरी पण
अरे आणि भात टाका तुम्हाला तुमचा रस पुरल का?
रास आहे
रस रास आहे खपणार नाही.
असं आहे का?
पिला तरी
त्याला त्या सांगतो रसा जास्त घातले.
तो वाळक शिकर मग बोलतोय मग.
टाकीवर किती मारतात ओऱ्या मारून
अरे तिला कोणी दिला वाळक?
टांग्या टांग्या
टेंगे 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 टेंगे.
वाळकस कुठं आला तिथे?
वालकस बिलकस नाही करा चला.
वालकाच भारत लांब आहे.
कच्चा आणल्या वालकस बिलकस आहे ना वालकस आला नाही करा चल.
हवेपासून तुम्हाला सात आठ किलोमीटर आतमध्ये जायला लागेल.
त्याच जॉब
आठ किलोमीटर आसमान आहे, बरोबर आहे.
जा जा घरा, चल घरा, चला संपला तिकीट, चला चला घरा चला. टाटा बाय बाय, घरा सगळी घरा घरा. हा हा यो एक वालकस पेटला इकडे आता.
एक काम करा, आमच्या मागे मागे डायरेक्ट
वालकस वालकस चला घरा. ते आता सगळी मजा करून मजा मस्ती असला कामावर येत कुठं घेणार जा बॅकअप हे खोल थैला भरून भांडी आणलेली सगळी आटली बघ. इथं मागं राहाल का? मागं नाही राहणार. बाय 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 बाय, जा आता बस झालं तुमची गाडी पाठवा घरा. काय तोंडाची अवस्था झालेली आहे, उन्हान पुरी साप पाठवा लावलेला आहे. आता यांना पाठवते पुढं, यांच्या मागं मागं निघतो आम्ही पण, कारण की जाम ऊन लागते. नशीब टू व्हीलर नाही आणली, नाही तर मराची बाहेर असते. इकडे तर लावले, तर आता चाललो डायरेक्ट घरी. आपण आता डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू. गाईज घरी आलो, मी डायरेक्ट झोपून गेलो, आणखी जाम थकलेलो होतो. तर खूप मजा केली तिकडं पण. आणि आजचा ब्लॉग आता इथे एंड करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.